मैत्रिणींनो, श्रोते हो, आपण ऐकणार आहोत पथनाट्य मला हरायचं आहे. लेखिका अनुराधा मेहेंदळे, संकल्पना रश्मी जोशी. यात सहभागी कलाकार अनुराधा मेहेंदळे, सुनीता शेजवलकर, कल्पना बागडेकर, सुनीता केळकर, रेणुका शानबाग. विशेष सहाय्य डॉक्टर जान्हवी गांगल. मला हरायचं आहे.
ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका रे, ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका रे.
अरे काय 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 गडबड आहे?
कोण आहे? काय गडबड काय?
काय चाललंय?
अरे को अरे
काय उच्छाद मांडलाय?
कोण आहे तो?
अरे
कसला हा आवाज?
सांगतो सांगतो, थांबा थांबा. पहिले ढिंक चिका म्हणा. ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका रे,
ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका रे, ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका रे,
ढिंग चिका ढिंग चिका ढिंग ढिंग चिका ढिंग
ढिंक चिका ढिंक चिका
ढिंक चिका ढिंक
चिका ढिंग
ढिंक
चिका
चिका
चिका रे.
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 मी आहे खेकडा पण नाही प्राणी. मी आहे कर्क पण नाही राशी. काय समजलं?
अरे प्राणी नाही, राशी नाही, मग का आमच्या राशीला लागलायस एवढा?
सांगतो सांगतो, पण पहिले ओळखा ओळखा ओळखा,
नाही बाबा, काय
नाही
पटकन ओळखा.
नाही, काही लक्षात
बाबा, नाही ओळखतायत.
नाही
येत नाही.
अरे प्रयत्न तरी करा.
ओळख.
नाही नाही ओळखतायत.
नाही कळलं. छे छे.
ठीक आहे, नाही ओळखत, आणखी एक क्लू देतो.
नाही.
मी आहे व्याधी.
व्याधी? अ, क क क कर्करोग.
क क कॅन्सर.
बरोबर ना?
अगदी बरोबर. पण माझं नाव घ्यायला एवढं घाबरलात का?
अगो घाबरणारच ना, कॅन्सर म्हणजे कॅन्सल ना.
नाही नाही, अजिबात नाही. तेच सांगायला मी इथे आलोय. ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका रे, ढिंक
डिंक चिका डिंक चिका डिंक चिका रे,
ढिंग चिका ढिंग चिका ढिंग चिका रे.
चिका ढिंक चिका ढिंक चिका रे. शरीराचं जेव्हा पेशी विभाजनाचं नियंत्रण सुटतं तेव्हा मी तुमच्या शरीरात भराभर वाढायला लागतो. त्याचं मला सुद्धा खूप वाईट वाटतं हो.
ॲ हॅ हॅ म्हणजे चोराला जसं चोरी हे वाईट काम करू नये असं वाटतं तसंच ना?
हो, अगदी तसंच. म्हणूनच म्हणतो, मुझे हराना है आप हारना नहीं. काय? मुझे हराना है आप हारना नहीं, सभी को समझाना है आप घबराना नहीं.
ए बाबा, मातृभाषेत बोल ना.
ठीक आहे, ज्ञानोबांच्याच भाषेत सांगतो. येथ बळे दृढ निश्चये चिरा हो, हा होईल रोग बरा हो, येणे ठरे धैर्यवान जो, येणे ठरे धैर्यवान जो, सुखिया झाला.
सुखिया झाला, सुखिया झाला.
सुखिया झाला, सुखिया झाला. अरे पण गाठ आली की किती भीती वाटते ना.
गाठ गाठली बया, गाठली बया, गाठली बया, गाठली बया, काय बाई करू कुणाला सांगू, काय बाई करू कुणाला सांगू, गाठली बया, गाठली बया, गाठली बया.
गाठ आली बया.
हो, अशी अवस्था होते.
होते ना.
मग काय करायचं?
या गाठीवर उतारा, या गाठीवर उतारा, घ्यावा त्वरित डॉक्टर सल्ला, किमो रेडिएशनने करावा हल्ला, कर्करोग पळे झरझरा.
गाठ म्हटली की ती कॅन्सरचीच असते ना भाऊ?
नाही, असं अजिबात नाही. सगळ्याच गाठी काही कॅन्सरच्या नसतात. त्या गाठीचा थोडासा भाग काढून तपासावा लागतो, त्याला बायोप्सी म्हणतात. काय म्हणतात?
बायोप्सी.
बायोप्सी.
अच्छा, म्हणजे शीतावरून भाताची परीक्षा करतात तसंच ना?
हो, आणि गाठीच्या आकारावरून उपाययोजना ठरवतात ना, किमो आधी की ऑपरेशन आधी ते?
पण किमो म्हणजे नक्की काय रे भाऊ?
ऐका, किमो म्हणजे रक्तातून घ्यावयाचे औषध. किमो म्हणजे रक्तातून घ्यावयाचे औषध. त्याने माझ्या पेशी मरती पटापट, चंबू गबाळे घेऊन जातो मग मी वैकुंठक.
हे
हे ढिंग चिका ढिंग चिका ढिंग चिका रे, ढिंग चिका ढिंग चिका ढिंग चिका रे.
अरे म्हणजे याने तुला यमसदनाला पाठवलं जातं तर मग किमोला घाबरतात का लोक एवढे?
मंडळी, यात सुक्याबरोबर ओलंही जळतं, म्हणजे ते किमो चांगल्या पेशींनाही मारतं.
का त्यांना समजत नाही का फक्त कॅन्सरच्याच पेशींना मारायचं ते?
नाही ना, म्हणून मग पचनशक्ती बिघडते, तोंडाची चव जाते, तोंड येतं.
दादा, केस पण जातात ना, अगदी टक्कल पडतं ना पूर्ण.
अरे पण हल्ली बाजारात किती छान छान विग मिळतात, एकदम मस्त दिसतात, नॅचरल.
हा, हे सगळं काही काळापुरतंच असतं बरं का. काही वर्षांनी छान लांब केस येतात, अगदी पहिल्यासारखे. पचनही नंतर सुरळीत होतं, तोंडाची चव सुधारते. हल्ली तर इतकी नवीन नवीन औषधं आली आहेत, त्यांनी हे सगळे त्रास अगदी कमी होतात. आणखीन एक सांगतो, किमोबरोबरच surgery, radiation, immuno, target therapy अशा विविध प्रकारच्या उपाययोजनांचा मारा करून मला नामोहरम करायचे प्रयत्न करतात आणि ते यशस्वी होतात.
हो पण दादा, मुळात कॅन्सर होतो तरी कशामुळे?
मंडळी, याला अजून नक्की ठोस असं उत्तर सापडलं नाही.
अरे
अरे बापरे, अजून
रे
बापरे, अजून नाहीच का
नाहीच का
अजून उत्तर नाहीच
सापडलं
सापडलं
का
उत्तर?
उत्तर?
सापडलं?
नाही ना, तरी पण काही कारणं मी नक्कीच सांगू शकतो. स्तनाचा कॅन्सर अनुवंशिकतेने होऊ शकतो.
म्हणजे आईला झाला की मुलीला पण होतोच का?
होतोच असं नाही हो, होऊ शकतो. तसंच गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर आहे ना, तो विषाणूंमुळे होऊ शकतो.
हो हो, तंबाखू सिगरेटच्या व्यसनाने कॅन्सर होऊ शकतो हे कारण तर आम्हाला माहीतच आहे.
पण नुसतं माहीत असून काय उपयोग? माणसं ही व्यसनं कर्करोग झाल्याशिवाय अजिबात सोडत नाहीत.
कळतं, पण वळत नाही म्हणतात ना, तेच खरंय.
पण ही काही कारणं नसताना सुद्धा कॅन्सर होतो, तो का मग?
सांगतो ना. त्याला प्रदूषण, बैठक काम, व्यायामाचा अभाव, कामाचा ताण, चुकीच्या आहार पद्धती अशी अनेक कारणं आहेत.
कळलं.
कळलं. थोडक्यात काय?
थोडक्यात काय?
बदलती जीवनशैली.
बदलती जीवनशैली.
ढिंग चिका ढिंग
ढिंग चिका ढिंग चिका ढिंग चिका रे, ढिंग चिका ढिंग चिका ढिंग चिका रे, सर्वांना बरोबर कळलं रे.
ढिंग चिका सर्वांना बरोबर.
अरे,
तुमची लक्षणं असतील तर सांगा ना.
सांगतो ना, एक सूत्रच देतो तुम्हाला मस्तपैकी गणितासारखं. ऐका. कॅन्सर देतो अतिभयंकर सूचना. प्रत्येक अक्षराला एक लक्षण. अ पहिलं अक्षर हा, अपचन, भूक न लागणे, वजन कमी होणे. ती तीळ, तिळाचा रंग आणि आकार बदलणं. भ भसाडा आवाज, खूप दिवस आवाज बसणं. य या शौचाच्या पद्धतीत बदल. क कफ, बरेच दिवस सर्दी खोकला असणं. र रक्तस्राव, शरीराच्या कोणत्याही भागातून कारण नसताना रक्तस्राव सुरू होणं. सू सूज किंवा गाठ, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे.
हम्म.
च चट्टा, त्वचेवर एखादा डाग दिसणं. ना नाठा जखम, बाह्य त्वचेवर एखादा घाव किंवा जखम होणं. खूप दिवस औषधं घेऊनही बरी न होणं. कळलं सूत्र?
हम्म, किती छान आहे हे सूत्र. अतिभयंकर सूचना.
आणखी एक सांगतो. तुमच्या मलमूत्र विसर्जनाच्या नेहमीच्या सवयीत काही बदल झाले ना तर माझी मूत्राशयात किंवा मोठ्या आतड्यात काहीतरी गुप्त खलबतं चालू झालेली असू शकतात, बरं का, लक्षात ठेवा.
अच्छा, म्हणजे तुम्ही येताना काही छोट्या छोट्या घंटा वाजवून आम्हाला जागं करत असता तर.
खरंच तुमचा हेतू किती चांगला आहे, पण आम्ही मात्र झोपलेलेच असतो.
मगाशी तुम्ही आहार पद्धती म्हणालात. आहार पद्धतीचा कॅन्सरशी काय संबंध?
आहे ना, आपल्या आहारात काही कर्कजन्य पदार्थ आहेत, ते टाळणं चांगलंच.
काय कर्कजन्य पदार्थ?
काय कर्कजन्य पदार्थ?
पदार्थ
दादा, सांगा कोणते ते, आम्ही टाळण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
बघा, खाद्यपदार्थ तयार करताना वापरलेले रंग, रुची वाढवण्यासाठी घातलेले रासायनिक पदार्थ, घाईघाईने किंवा पुन्हा पुन्हा तळलेले पदार्थ, बेकरी प्रॉडक्ट्स या सर्वांनी कॅन्सर होऊ शकतो. म्हणून हे सर्व टाळणंच योग्य. त्याचप्रमाणे शेतीसाठी वापरली जाणारी रासायनिक खतं, कीटकनाशकं यांनी सुद्धा कर्करोगाला आमंत्रण मिळतं ना.
म्हणजे थोडक्यात काय, हवाबंद पदार्थांमध्ये नाही अर्थ.
नाही अर्थ.
रसायने वापरलेले खाऊ नका पदार्थ.
खाऊ नका पदार्थ.
चायनीज पदार्थांचा नको मारा.
नको मारा.
बेकरी प्रॉडक्टना देऊ नका थारा.
देऊ नका थारा. म्हणजे रुचकर जिभेला आवडणारे काही पदार्थ खायचेच नाही की काय? आपण तर खाण्यासाठीच जगतो ना.
हो, खायचेच नाही असं नाही, कधीतरी खाणं वेगळं आणि अतिवापर करणं वेगळं. आता मोबाईलचा अतिवापर सुद्धा घातकच की.
काय वापरायचाच नाही की काय मोबाईल?
म्हणजे काय मोबाईल
हो ना,
वापरायचाच नाही असं नाही हो, योग्य वापर नक्कीच करायला हवा.
थोडक्यात काय, अति कार्यते कोणतेही नसावे,
प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
कळलं कळलं भाऊ. डिंग
चिका डिंग चिका डिंग चिका रे, डिंग चिका डिंग चिका डिंग चिका रे.
दादा, प्लास्टिकचा अतिवापरही घातकच ना?
हो हो, हल्लीच्या युगाला प्लास्टिक युगच म्हणतात. डबे, बाटल्या, पिशव्या सारखं आपण प्लास्टिकच प्लास्टिक वापरत असतो. हे सर्व टाळलं पाहिजे.
हो ना, म्हणूनच आता बरेच जण फ्रीजमध्ये प्लास्टिकऐवजी स्टीलच्या, काचेच्या बाटल्या ठेवतात. प्लास्टिकऐवजी कापडी पिशव्याही आता बरेच जण वापरायला लागली आहेत.
हा, हे सर्व चांगलंच आहे बरं का. हे असंच चालू राहिलं पाहिजे. मग आता मला आसपासही फिरकू न देण्यासाठी काळजी घ्याल ना?
हो नक्कीच.
हो नक्कीच.
आणि त्यातूनही मी आलोच तर काय कराल?
अरे तू आम्हाला आता एवढी माहिती दिलीस ना, मग आमची आता भीती गेली. अरे आता आम्ही तुझ्याशी मैत्री करू,
तुझ्यावर लगेच योग्य उपचार करू
आणि तुला आनंदाने निरोप देऊ.
मला माहिती आहे हे सर्व सांगणं खूप सोपं आहे, पण सहन करणं खूप कठीण आहे, पण अशक्य नाही. त्यासाठी सर्वप्रथम मनाची शक्ती वाढवायची, सकारात्मक दृष्टिकोन ठेवायचा की मग मी हरलोच म्हणून समजा. आज आधाररेखा प्रतिष्ठानसारख्या अनेक संस्था कर्करुग्णांसाठी मदतीचा हात देत आहेत. तुम्ही द्याल ना?
हो हो
नक्कीच. आम्ही सर्व हातात हात घेऊन समाजाला जागृत
करू.
आज समाजातील अनेक दिग्गज व्यक्तींना मी गाठलंय, पण ते हिमतीने पुन्हा उभे राहिले. त्यांना माझा खरंच सलाम.
आमचाही सलाम.
वादळाला पेलताना व्हा सारे समर्थ,
वादळाला पेरताना व्हा सारे समर्थ.
येईल तुमच्या जीवना नवा अर्थ, नवा अर्थ.
येईल तुमच्या जीवनाला
नवा अर्थ, नवा अर्थ. हे
ढिंग चिका ढिंग चिका ढिंग चिका रे, ढिंग चिका ढिंग चिका ढिंग चिका रे.
मग आता समर्थ बनण्यासाठी काय कराल ते ऐका आणि सगळ्यांनी म्हणा, आहार विहाराचा करू योग्य विचार,
आहार विहाराचा करू योग्य विचार,
योगाचा घेऊ आधार,
योगाचा घेऊ आधार,
कर्क महाराजांना करू हद्दपार,
कर्क महाराजांना करू हद्दपार,
निश्चयाने
निश्चयाने.
जय जय आधार रेखा समर्थ,
जय जय आधार रेखा समर्थ,
जय जय आधार रेखा समर्थ,
जय जय आधार रेखा समर्थ.
मला हरायचं आहे कर्करोगाविषयी जनजागृती करणारं पथनाट्य आत्ताच आपण ऐकलं. लेखिका होत्या अनुराधा मेहेंदळे, संकल्पना होती रश्मी जोशी यांची, विशेष सहाय्य केलं होतं डॉक्टर जान्हवी गांगल यांनी. यामध्ये सहभागी झाल्या होत्या अनुराधा मेहेंदळे, सुनीता शेजवलकर, कल्पना बागडेकर, सुनीता केळकर आणि रेणुका शानभाग.